ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. टाकवडे-शिरढोण येथे पत्रकार दिन उत्साहात साजरा. शिरोळ तालुक्यातील टाकवडे-शिरढोण येथे पत्रकार दिन उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला.
टाकवडे ग्रामपंचायत येथे गटनेते ग्रामपंचायत सदस्य अमोल चौगले, सरपंच सौ सविता मनोज चौगले, उपसरपंच अमोल पाटील, ग्रामपंचायत सदस्य लखन कांबळे, कृषी मित्र मनोज चौगले यांच्या प्रमुख उपस्थितीत आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी सरपंच सौ सविता चौगले यांनी समाजाच्या जडणघडणीत पत्रकारांचे असलेले महत्त्वपूर्ण योगदान अधोरेखित करत लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारांची भूमिका अत्यंत जबाबदारीची असल्याचे सांगितले. यावेळी पत्रकार दिलीप कोळी यांनी पत्रकार बांधवांच्या वतीनं आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी सर्व पत्रकारांना आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची प्रतिमा, पेन, डायरी भेट देत सत्कार करण्यात आला. याप्रसंगी ग्रामपंचायत कर्मचारी वर्ग उपस्थित होता. शिरढोण ग्रामपंचायत येथेही पत्रकार दिनानिमित्त सरपंच सागर भंडारे, पोलीस पाटील अनुराधा जाधव, सदस्या ललिता जाधव, माजी उपसरपंच विद्यमान सदस्य शक्ती पाटील, आंदोलन सम्राट विश्वास बालीघाटे यांच्या उपस्थितीत आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर उपस्थित सर्व पत्रकारांचा पुष्पगुच्छ, गिफ्ट देत सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाद्वारे पत्रकारांच्या सामाजिक योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. यावेळी पत्रकार बांधवांनी स्वतंत्र पत्रकार कक्ष स्थापन करण्याची मागणी केली. या मागणीला ग्रामपंचायतीकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला. यावेळी शिरढोण टाकवडे पत्रकार संघटनेचे अध्यक्ष पुंडलिक शिरोटे, उपाध्यक्ष अनिल पाटील, सचिव संजय गायकवाड यांच्यासह पत्रकार बिरू भस्पटे, गणपती कोळी, दिलीप कोळी, बाळासाहेब पाटील, राजेंद्र कांबळे, मोहन जनवाडे, प्रकाश चव्हाण, हैदर अली मुजावर, प्रमोद कांबळे उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.